नमस्कार मित्रांनो, nifty व Bank Nifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण बँक Nifty चा चार्ट एका दिवसाच्या टाइम फ्रेमवरती ओपन केलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये जर पैसा खरंच बनवायचा असेल ना तर या ठिकाणी तुम्हाला चार्ट समजला पाहिजे की या ठिकाणी बायरचा प्लॅन काय आहे, सेलरचा प्लॅन काय आहे, ते आपल्याला समजून घेणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो एक ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसत आहे. हे ट्रेड लाईन मार्केट मित्रांनो तोपर्यंत फॉलो करणार जोपर्यंत ह्या ट्रेड लाईनचा ब्रेक होणार नाही. जेव्हा या ट्रेड लाईनचा ब्रेक होईल डाऊन साईडला तेव्हा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एकदम जबरदस्त या ठिकाणी पॅनिक सेलिंग जे आहे ते पाहायला इथे भेटणार आहे. तर ही ट्रेड लाईन एक सपोर्टचा इथे महत्त्वाचा रोल करत आहे. आणि दुसरी जर गोष्ट इथे आपण बघितली मित्रांनो तर या ठिकाणी बँक Nifty मध्ये काय होत आहे की ज्या ठिकाणी मित्रांनो म्हणजे जवळपास हे 15 एप्रिलचं मार्केट आहे. 15 एप्रिलला मार्केटने या ठिकाणी एक रेजिस्टन्स घेतला आणि तिथून एक डाऊनफॉल येत होता. तर या ठिकाणी मार्केट अगेन एक रेजिस्टन्स ते घेऊ शकतो. रेजिस्टन्सच्या जवळपास इथे मार्केटने काय केलेलं आहे, आजही जायचा प्रयत्न केला, 145 पर्यंत मार्केट गेलं आणि तिथनं या ठिकाणी रिव्हर्स झालेला आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी मार्केट काय होऊ शकतं, या ठिकाणी जे की मार्केट या ठिकाणी गॅप अप ओपन होण्याची या ठिकाणी शक्यता इथे आपल्याला दिसत आहे. गॅप अप ओपन झाल्यानंतर मित्रांनो मार्केट वरती जर सस्टेन झालं, जे की जवळपास बघताय तुम्ही 48,200च्या वरती जर इथे सस्टेन झालं तर एक अपसाईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटेल, जे की जवळपास 48,450 पर्यंत जी मुवमेंट आहे ती इथे आपल्याला अपसाईडला इथे पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. एकदम खूप छानपैकी मित्रांनो बघताय तुम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये काय झालेलं आहे. या ठिकाणी आजचं मार्केट एकदम छानपैकी होतं, म्हणजे एक बुलिश मुवमेंट इथे आज आपल्याला पाहायला भेटलेली आहे. इथे आपण ही ट्रेड लाईन देखील मित्रांनो इथे बघताय तुम्ही बरोबर ॲक्युरेट काय झालेलं आहे, याच ठिकाणी मार्केटने एक रेजिस्टन्स घेऊन आज क्लोज केलेला आहे. ह्या रेजिस्टन्सच्या वरती मित्रांनो म्हणजे आपल्याला ट्रेड करण्यासाठी किती स्पेस आहे, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरून आपण आलो तर इथे आपल्याला तुम्ही बघू शकताय जवळपास जर इथे आपण विचार केला मित्रांनो तर इथून इथपर्यंत बघितलं आपल्याला तर जवळपास एक 150 पॉईंटची या ठिकाणी एक मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते जर फ्लॅट ओपन झालं मार्केट तर. आता फ्लॅट ओपन झालं म्हणजे तर काय करायचं आपल्याला, जर मार्केट याच ठिकाणी फ्लॅट ओपन झाला आणि साईडवेज होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर ते जवळपास 150 पॉईंटची एक रेंज इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. जर अपसाईडला अगेन ब्रेक दिला तर जवळपास मित्रांनो 200 ते 250 पॉईंटची या ठिकाणी रॅली आपल्याला पाहायला भेटणार आहे. मार्केट हे गॅप अप ओपन झालं आणि पहिलीच कॅन्डल जर या ठिकाणी बुलिश तयार केली, जे की आज या ठिकाणी बेरिश कॅन्डल तयार केली, तर उद्या या ठिकाणी बुलिश कॅन्डल जर इथे क्लोज झाली तर या ठिकाणी मित्रांनो काय होणार, या ठिकाणी बघताय तुम्ही जो सेलरचा या ठिकाणी जो स्टॉप लॉस आहे तो इथे उडणार आहे कॉल रायटरचा आणि इथनं मार्केट एक बुलिश मुवमेंट इथे देताना आपण इथे बघू शकतो. आणि इथे न्यू बायर देखील एंट्री मारू शकतात, कारण ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मित्रांनो मार्केटमध्ये या ठिकाणी एंट्री मिस केलेली आहे की बाईंगची ते या ठिकाणी अगेन या ठिकाणी एंट्रीचा प्लॅन इथे करू शकता. तर त्या हिशोबाने आपण इथे मार्केटमध्ये अपसाईडचा इथे प्लॅन करू शकतो. डाऊन साईडला एक ट्रेड लाईन देखील आहे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं. ही ट्रेड लाईन देखील मित्रांनो आपण फॉलो करू शकतो. ह्या ट्रेड लाईनवरती मार्केट काय करणार आहे, सपोर्ट घेत घेत वरती जाणार आहे. आता कंडिशनचा जर इथे विचार केला आपण तर या ठिकाणी मार्केट जर गॅप अप ओपन झालं आणि मित्रांनो या ठिकाणी बेरिश कॅन्डल जर इथे तयार झाले तर इथे आपण सेलसाठी प्लॅन करायचा आहे. कधी करायचा आहे, जोपर्यंत ह्या रेंजमध्ये मार्केट येत नाही. जे की बघता तुम्ही या ठिकाणी रेजिस्टन्स घेतला, डाऊनफॉल आला, या ठिकाणी रेजिस्टन्स घेतला, मार्केट डाऊन साईडला आहे. म्हणजेच हा रेजिस्टन्स जेव्हा या ठिकाणी रेजिस्टन्सच्या वरती मार्केट असेल तर हे सपोर्टचं काम करणार आणि हा सपोर्ट जर इथे ब्रेक झाला तर हे रेजिस्टन्सचं काम करणार. अगेन या ठिकाणी मार्केट डाऊन साईडला येऊ शकतो. जे की ही ट्रेड लाईन बघता तुम्ही ह्या ट्रेड लाईनवरती सपोर्ट घेऊ शकतो. तर आपण इथे छोटे छोटे टार्गेट इथे घेऊ शकतो. मार्केटची ओपनिंग जर मित्रांनो गॅप डाऊन झाली या ठिकाणी तर आपल्याला वेट करायचं, मार्केटला एक वेळ रिटेस्टला जाऊ द्यायचं आहे. रिटेस्टला गेल्यानंतर जेव्हा इथे आपल्याला विकनेस दिसेल तेव्हा इथे आपण एक पुटसाठी प्लॅन करू शकतो, म्हणजे सेलसाठी प्लॅन करू शकतो आणि मार्केट जिथपर्यंत जाऊ शकतो तिथपर्यंत या ठिकाणी आपण मार्केटमध्ये करू शकतो. आपल्या मनासारखं जर 10, 15, 20% जर प्रॉफिट भेटत असेल तर ते घेऊन इथनं आपण एक्झिट देखील या ठिकाणी झालं पाहिजे. मार्केटमध्ये मित्रांनो खूप पैसा आहे, फक्त तो कशा पद्धतीने काढता आला पाहिजे ते समजलं पाहिजे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चार्ट समजला पाहिजे. चार्ट समजला तर या ठिकाणी तुम्ही मार्केटमध्ये कुणीही तुम्हाला इथे हरवू शकत नाही. तुम्ही तुमचे स्वतःचे इथे मालक असता मित्रांनो. या ठिकाणी खूप म्हणजे एकदम जबरदस्त हा एक बिझनेस आहे, कला आहे, ते प्रत्येकाला इथे जमली पाहिजे, तेव्हाच इथे आपण मार्केटमध्ये टिकू शकतो. असं नाही की या ठिकाणी तो दिवसाला 5,000 काढतो, हा 10,000 काढतो, असं कोणाचाही विचार केला तर इथे मार्केटमध्ये टिकणं थोडंसं इथे आपल्याला अवघड होऊ शकतं. तर आपल्याला काय करायचं की आपण जे काही मार्केटमध्ये शिकतो, ऐकतो, जे काही नॉलेज आपण घेतो त्याचा इथे आपल्याला मित्रांनो काय करायचं, प्रॅक्टिकली या ठिकाणी जे आहे अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी nifty चा चार्ट ओपन आहे. nifty मध्ये देखील बघता तुम्ही या ठिकाणी एक जबरदस्त सपोर्ट ट्रेड लाईन nifty देखील इथे मित्रांनो फॉलो करत आहे. आणि इथे जर बघितलं तर एक महत्त्वाचा जो रेजिस्टन्स आहे म्हणजे जिथनं मार्केटमध्ये सेलिंग यायला सुरुवात झाली, ठीक आहे, तर ती रेंज इथे आपण ड्रॉ करून घेऊ शकतो. जे की जवळपास ही रेंज बघितलं तर जवळपास 570 पर्यंतची ही रेंज आहे मित्रांनो, जे की जवळपास बघता एक रेजिस्टन्स आहे. हे पहा, ही जी रेंज आहे ना ह्याला आपण एक पूर्ण ही रेंज एक रेजिस्टन्स या ठिकाणी होणार आहे. हा रेजिस्टन्स जर मित्रांनो इथे अपसाईडला ब्रेक झाला, मार्केट जर सस्टेन झालं तर अगेन या ठिकाणी nifty मध्ये अगेन न्यू हाय इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर या ठिकाणी जर आपण टाइम फ्रेम छोटी करूया 15 मिनिटाची, आता 15 मिनिटावरती इथे आपल्याला दिसतंय की मित्रांनो या ठिकाणी अगेन nifty काय करत आहे, एक ट्रेड लाईन या ठिकाणी फॉलो करत आहे. ट्रेड लाईनचा जेव्हाही मित्रांनो डाऊन साईडला ब्रेक होईल मार्केट या ठिकाणी डाऊन साईडला क्लोजिंग भेटेल तेव्हा इथे काय होणार, एक डाऊन साईडला मुवमेंट इथे आपण बघू शकतो. एकदम जबरदस्त अशा पद्धतीची कॅन्डल म्हणजे एकदम बेरिश कॅन्डलनी या ठिकाणी ब्रेकडाऊन झाला तर इथे आपण डाऊन साईडला जायचा प्लॅन करू शकतो, जे की अशा पद्धतीची कॅन्डल तयार झाली पाहिजे. असं नाही की असे छोटीशी कॅन्डल तयार होते आणि इथे आपण पुटमध्ये प्लॅन करतो तर इथं मार्केट काय करू शकतो, फेक ब्रेकआउट देऊ शकतो, अगेन एक अपसाईडला मुवमेंट इथे द्यायचा प्रयत्न करू शकतो. आता उद्यासाठी nifty मध्ये कंडिशन इथे काय असू शकते मित्रांनो, तर ते आपण कंडिशन इथे जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी nifty चा चार्ट आपण आता 15 मिनिटावरती ओपन केला आहे. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती मित्रांनो जर फ्लॅट ओपनिंग या ठिकाणी झाली, मार्केटने या ठिकाणी कमीत कमी 1, 1.5, 2 तास जरी साईडवेज राहून जर अपसाईडला ब्रेक दिला आणि क्लोजिंग जर वरती दिली तर ते अपसाईड मुवमेंट आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर या ठिकाणी साईडवेज होऊन जर डाऊन साईडला जर इथे ब्रेकडाऊन दिला आणि मार्केट खाली सस्टेन झालं, ब्रेकडाऊन दिल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एखादी ग्रीन कॅन्डल तयार झाली पाहिजे. त्या ग्रीन कॅन्डलचा जेव्हा लो ब्रेक होईल तेव्हा एक छानपैकी मुवमेंट आपल्याला डाऊन साईडला इथे पाहायला भेटू शकते. ठीक आहे, तर हे दोन कंडिशन इथे राहतील आपल्या. त्याचबरोबर जर मार्केट हे गॅप ओपन झालं, गॅप अप ओपन झाला आणि वरती सस्टेन झालं तर एक बुलिश मुवमेंट पाहायला आहे. तर या काही कंडिशन असतात मित्रांनो, हे छोटे छोटे काही मुद्दे जे आहेत तुम्ही लक्षात जर ठेवले तर दिवसाला मार्केटमध्ये आरामशीर मित्रांनो 500-1000 असं प्रॉफिट करणं काही अवघड नाही आहे. तर ते आपण या ठिकाणी सहजपणे करू शकतो. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की तुम्ही कुठलेही व्हिडिओ बघा, तुम्हाला कोणीही कोणतीही स्ट्रॅटर्जी सांगू नये मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चार्ट समजला पाहिजे. तुम्हाला जर चार्ट समजला तर कुठे पैसा आहे हे लगेच या ठिकाणी समजून येतं. आता या ठिकाणी बरेच लोक चुका काय करतील ते देखील मी सांगतो की या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मुवमेंट मिस केली ते जर या ठिकाणी रिटेल ट्रेड काय करणार, इथेच मार्केट थोडंसं गॅप अप ओपन झालं तर इथे लगेच कॉलमध्ये प्लॅन करणार, मार्केट अजून डाऊन साईडला या ठिकाणी येणार. जोपर्यंत प्रॉपर रिटेस्ट भेटत नाही ना मित्रांनो तोपर्यंत एंट्री मारायची नाही. रिटेस्ट भेटलं इथनं कॅन्डलवरती क्लोज झाले, कॅन्डलचा आपण तो जो आहे स्टॉपलॉस लावू शकतो, वरती जातोय तर इथे प्रॉफिट आपण जाऊ द्यायचं. जर या ठिकाणी अगेन डाऊन साईडला जर फिरलं इथे मार्केट तिथे स्टॉप लॉस आपला जाणार आहे. जर इथनं वरती गेलं तर छान प्रॉफिट देखील आपल्याला होणार आहे. तर हे दोन्हीही गोष्टी असतात मार्केटमध्ये, हे समजून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये दिवसाला कमीत कमी मित्रांनो 500 रुपये बस, जास्त अपेक्षा करायची नाही आहे. 500 रुपये जरी तुम्हाला व्यवस्थितपणे प्रॉफिट झाला ना ते तुमच्या स्वतःच्या नॉलेजवरती, तर ते मित्रांनो 1 लाखापेक्षा काही कमी प्रॉफिट नाही आहे. फक्त प्रॉफिट सेव्ह करायला आपण शिकलं पाहिजे. असं नाही की आज मला 500 रुपये प्रॉफिट झाला तर उद्या मला या ठिकाणी 1000 रुपये प्रॉफिट झालाच पाहिजे, असं नाही. तुम्हाला 100 रुपये या ठिकाणी प्रॉफिट होऊ शकतो, 50 रुपये प्रॉफिट होऊ शकतो, तर तो तुम्ही आनंदाने इथे घेतला पाहिजे. तर मित्रांनो हे साधा आणि सिंपल अनालिसिस होतं nifty आणि Bank Nifty चं. तर बघूया की उद्या मार्केट कुठे ओपन होत आहे, त्यानुसार इथे आपण ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. कधीही मार्केटमध्ये मित्रांनो प्राइस ॲक्शन फॉलो करायची, मार्केट जिकडे जात आहे तिकडे जायचं. या ठिकाणी असं नाही करायचं की मार्केट वरती जात आहे आणि तुम्ही विचार करताय की या ठिकाणी पुटमध्ये जायचं, डाऊन साईडला जायचं, तसं कधीही करायचं नाही. मार्केट म्हणतंय या ठिकाणी वरती जात आहे तर एक चान्स बघायचं की आपल्याला कुठे एंट्री भेटू शकते, छोटासा स्टॉपलॉस भेटू शकतो आणि तिथे आपण बाय करू शकतो. मार्केट जेव्हा सांगतं की मी खाली जाणार आहे तेव्हा इथे बघायचं की आपल्याला कुठे पुटसाठी प्लॅन भेटू शकतो, छोटासा स्टॉपलॉस राहू शकतो, तिथे पुटसाठी आपल्याला प्लॅन करायचा. कधीही मार्केटला फॉलो करा, या ठिकाणी तुम्ही 100% यशस्वी होणार. मार्केटच्या विरुद्ध जाल तर या ठिकाणी तुम्ही 100% इथे स्वतःचं नुकसान करून या ठिकाणी घेणार आहात. याच्यामध्ये हा एक बिझनेस आहे मित्रांनो, इथे दोन्हीही गोष्टी आहेत. तुम्ही जर शिस्त पाळली तर इथे प्रॉफिट हा तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त होणार, तुम्ही जर शिस्त नाही पाळली तर तुमचा लॉस हा तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त इथे होणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.